ईडी चौकशीच्या नावाखाली रोहित पवार हे पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत. काहीच केले नसेल तर त्यांनी न घाबरता चौकशीला सामोरे जावे, उगाच कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन प्रदर्शन करू नये, असा टोला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी लगावला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विषयावर हे उद्गार काढले. चौकशी
रोहित पवारांच्या ईडीच्या नोटिसीच्या संदर्भामध्ये त्यांना जे चौकशीला बोलवलेलं आहे त्या ठिकाणी ते चौकशीचा सुद्धा राजकीय इव्हेंट करू पाहतायत. एका बाजूला ते म्हणतात की माझ्यावर ही ईडीची चौकशी लावण्यामागे कुणाचा तरी हात आहे, त्यांना केंद्रीय यंत्रणांच्यावर त्या ठिकाणी कुणाचा तरी दबाव आहे असं सूचित करायचं आहे. एका बाजूला ते म्हणतात की कर नाही तर त्याला डर कशाला, आणि जर चौकशी करता त्यांना जायचंच आहे तर त्याच्याकरता कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन जाऊन शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता काय आहे? म्हणजे या प्रकरणाचा देखील ते पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत. त्यांनी जर काही चुकीचं काम केलं नसेल तर त्यांना काहीच होणार नाही. अशा पद्धतीच्या अनेकांच्या अनेक पातळ्यावर चौकशा चालू असतात. कुणाला ईडीची नोटीस जाते, कुणाला इन्कम टॅक्सची जाते, कुणाला सीबीआयची चौकशी होते. राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सोबतच अनेक व्यापारी, उद्योगपती यांच्यावर देखील अशा पद्धतीच्या नोटिसा येत असतात. आपण बऱ्याच दिवसापासून पाहतोय की राज्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांवर सुद्धा धाडी पडलेल्या आहेत. त्यामुळे आपण चुकीचं काही केलं नसेल तर विनाकारण त्याचं पॉलिटिकल इव्हेंट करून कुणावर तरी खापर फोडण्यापेक्षा आपण जर क्लीन असाल तर त्या ठिकाणी त्या एजन्सी मार्फत तुम्हाला क्लीन चिट मिळेल, एवढी चिंता कशाला करता?
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.